नमस्कार. Anuradha Rajadhyaksha आयोजित जागतिक मनाचे श्लोक स्पर्धा यात मी अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेमार्फत सहभाग नोंदवित आहे. माझे नाव सौ शोभा वासुदेव महाजन, राहणार जामनेर, जिल्हा जळगाव, वय 62 वर्ष. समर्थ रामदास स्वामींचे मनाचे श्लोक सर्वांना माहीत आहेतच. त्यातला 19 क्रमांकाचा श्लोक मला अधिक आवडतो, भावतो. तो असा: मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते सर्व सोडून द्यावे. सर्वथा म्हणजे नेहमी, सांडू म्हणजे सांडणे. जो द्रवपदार्थ सांडला जातो तो पुन्हा मूळ स्वरूपात जसा तसा भरला जात नाही. तो सोडला तर धरला जातो किंवा झेलला जातो. मिथ्या म्हणजे असत्य, खोटे. जगामध्ये खरे खोटे दोन्ही आहेत, सत्य असत्य दोन्ही आहे. मिथ्या आणि असत्य शब्द आपण सारख्या अर्थाने वापरतो, पण यात शास्त्रदृष्ट्या फरक आहे. जे खरे नाही ते खऱ्यासारखे भासते ते मिथ्या. अंधारामध्ये दोरीला आपण साप समजतो, तो साप हा मिथ्या आहे. जी वस्तू जशी नाही तशी ती दिसणे म्हणजे मिथ्या. आपण नेहमी सत्याचा पुरस्कार करावा, सत्य ओळखावं आणि सत्य ओळखण्यासाठी मन, बुद्धी, इंद्रिय हे सुद्धा सात्विकच असावी लागतात. सत्य त्रिकालाबाधित आणि निरपेक्ष असते, तेच वास्तविक सत्य होय. सत्याला स्थलकालाचे व पाहणाऱ्याचे योग्य अयोग्यतेचे बंधन असू शकत नाही. जेथे रजोगुण तमोगुण नसतील, मनामध्ये स्वार्थ नसेल, इंद्रियांमध्ये आसक्ती नसेल, तेथे आपल्याला सहजपणे सत्याचे दर्शन होते. सत्य आपल्या वागण्यात, बोलण्यात, आचरणात, विचारात दिसले पाहिजे. आपण नेहमी खरे बोलावे, खोटे बोलू नये. एक खोटं बोललं तर ते लक्षात ठेवावं लागतं आणि ते लपवण्यासाठी पुन्हा पुन्हा खोटं बोलावं लागतं. म्हणून आपण नेहमी सत्य बोलावं, सत्य वागावं. महाभारतातील एक प्रसंग मी तुम्हाला सांगते, तो असा. कौरव सेनेचे सेनापती गुरु द्रोणाचार्य यांना हरवणे कठीण जात होते, कारण ते हातातून शस्त्र खाली ठेवायला तयार नव्हते. भगवान श्रीकृष्णाच्या सल्ल्यानुसार भीमाने अश्वत्थामा नावाच्या हत्तीला मारले आणि रणांगणात अश्वत्थामा मेला अशी आरोळी ठोकली. द्रोणाचार्यांना खात्री होती की त्यांचा पुत्र अश्वत्थामा अजिंक्य आहे, पण त्यांना युधिष्ठिरावर सुद्धा विश्वास होता.
कारण युधिष्ठिर कधीही खोटं बोललेला नव्हता. जेव्हा द्रोणाचार्यांनी युधिष्ठिराला विचारले की अश्वत्थामा मेला का, तेव्हा युधिष्ठिराने उत्तर दिले, अश्वत्थामा हतः. हतः म्हणजे मारला गेला. आणि लगेच हळू आवाजात म्हणतात, नरोवा कुंजरोवा, म्हणजे तो माणूस होता की हत्ती होता हे मला माहीत नाही, असे ते पुटपुटले. युद्धाच्या प्रचंड गोंधळामुळे द्रोणाचार्यांना फक्त अश्वत्थामा मेला एवढेच ऐकू आले. आपल्या मुलाच्या मृत्यूवर ते निराश झाले आणि त्यांनी शस्त्र खाली ठेवले, यामुळे त्यांचा वध करणं शक्य झालं. युधिष्ठिरांनी अर्धसत्य बोललं, यामुळे जो रथ त्यांचा आजपर्यंत जमिनीच्या 4 बोटं वर असायचा तो जमिनीला टेकला आणि मृत्यूनंतर काही काळ त्यांना नरकयातना अनुभवाव्या लागल्या. अर्धसत्य बोलल्यामुळे युधिष्ठिरांसारख्या महात्म्याला सुद्धा शिक्षा झाली, त्यांना नरकयातना अनुभवाव्या लागल्या. आपण तर सर्वसामान्य माणसं आहोत, आपण अगदी बेमालूमपणे धडधडीत खोटं बोलतो. म्हणूनच रामदास स्वामी आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळ्यांच्या मनाला सांगतात, हे मना, तू कोणत्याही परिस्थितीत सर्वथा सत्याचा त्याग करू नकोस, कधीही खोटेपणा किंवा असत्यपणा स्वीकारू नकोस. हे मना, जे सत्य आहे तेच तू वाणीने बोल आणि जे खोटे असत्य आहे ते सोडून दे. अशा पद्धतीने समर्थ रामदास स्वामी आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगत आहे. जय जय रघुवीर समर्थ.